नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला कोण नवीन नवीन दिसतंय का? दिसतंय का पिले? तरी कोण आहे ओळखा बर. ही माझा काळजाचा गड आहे बघा, ही माझ्या माझा भाचा आहे मित्रांनो. आज लय मी आनंदित म्हणजे लय खुश झाली व, लय दिसत ना आलंय लेकरू माझं, कसं हसतंय.
आंघोळ कर रे.
आ काय करतोय या पिल्या? काय खातोय? कोलंगडो खातोय वय? काय खातोय? आंघोळ घातली आता लेकराला, खायला वा कलंगड दिलंय गार गार उन्हाचं खायला म्हणलं. इकडं आई पप्पा हाय ती हो इकडं हाय का? आले ती नातूला घेऊन शिना, नातू आपला चालू आहे. तर आज मी तर लय खुश आहे.
आयो.
आ
मीच गेलतो आणा.
तर बघा की ह्यांनीच गेलता नाही, पण मला काय बोललं नाही तर काय नाही, तर असं सरप्राईज देत तर मित्रांनो.
हो खेळा खेळा. मी द्राक्षे खातोय बरं, नाहीतर मन चाल गपचूप चालू आहे.
तर तसं काय नाही बरं का मित्रांनो, पोरगा आल्यापासून मला पण भारी वाटायला लागलंय व. आपलं ते आपलं असतं मित्रांनो, भावाचं लेकरू हाय. आज मी खरं इतकी आनंदी हाय, इतकी खुश आहे का नाही, लय खुश आहे. आणि मला सांगा बरं तुम्ही कुणावने दिसतो या <laughs> भाचा माझा?
तुमच्यात सगळी एकसारखी जायची हो, आवडा निवडा जागा नाही.
आ
बाचा बी तुझ्यासारखा, भाऊ बी तुझ्यासारखा, बाप बी तसाच तुझ्यासारखाच. फक्त इकडून तुमची आई तेवढी निघते. नाही तुम्ही सगळी एकच मॉडेल, चेहरपट्टी सगळी यांची एकच. आमचा दादू बी हिच्यासारखाच, ओंकार बी हिच्यासारखा, पण माझ्यासारखी एक बी नाही.
काय म्हणतो इथं बसले तेव्हा सगळे लेकरू जसं आलंय का नाही तशी गुंग झाली ती या. ताय पण हाय इथं, बसू दे की मित्रांनो. आल्यावर लेकराला मी पण आंघोळ ही घातली. लय दिवस जरा नव्हतं जवळ, त्यामुळं आज मनानं बघा जेव्हा ते आला का नाही मनानं माझं डोळं गच भरलं. घरात चल म्हणतोय, घरात चल, ओ घरात चल. तर बघा इकडं पापा तेल कसं लावते ते, पापा तेल लावायला लागले ते बघा नातूला कसं. मित्रांनो बघा नातू आहे व, काळजाचा घड आहे.
कुठे?
त्याला लय लावणार. कुठं चाललाय तू आता पिल्या? हो पिल्या, तू कुठं चाललाय? तू कुठं चाललाय आता?
कविताला सरप्राईज कसं आहे ते
अहो एक नंबर सरप्राईज दिला आज, सांगण्याच्या पलीकडला सरप्राईज दिलाय आज. लय खुश आहे मित्रांनो मी आज. आज पप्पाला आईला घेऊन आलं, यांनी चाललं होतं म्हणलं नुसतं मला म्हणलं मी येतो स्वयंपाक तेवढा बनवून ठेव. मग रोजच्या वावर मी पण स्वयंपाक ही केला, पण ज्या वेळेस गाडी दारात आली बादशाला बघितलं तेव्हा माझं पण असं म्हणजे लय खुश झाली व, कायच कळना.
सुख किरकोळ कारण थोडं काय असतं, हमपाना चालत नसतो काय.
ते आता मोर्च बोलत नाही, भूक लागली हिला, द्राक्षी लागली पडाय.
खाऊ नका मग. आ
तर मित्रांनो आले ते सासरे, त्यांना काहीतरी आणायचं आहे, काहीतरी भाजी बनवायची आहे. मस्त ती म्हणते ती आज चतुर्थी आहे, नको पण तसं चालत नाही हो, लय दिवसात लेकरू आलंय.
त्याला काय तर खायला त्याच्यासाठी काय तर बनवावं लागतंय मित्रांनो. म्हणून आज
जाऊन येतो म्हणलं आज मटण फेटण आणतो जरा थोडंसं. मस्त चतुर्थी आहे, तुम्ही म्हणणार चतुर्थीचं करताय असं तसं, पण कसं आहे आपल्याला घरी काय करायचं नाही. बाहेर चुली व्हाय ती दोघं तिघं जण आले, ती मेवना आहे, सासू आहे, सासरा आहे आणि भाचा आहे.
भाव गेलाय बाहेर, हिरीत आंघोळीला गेलाय म्हणजे.
चौघा करता तर आपलं किलोभर आण खाऊन जातेली त्यांची ती.
हा त्यांना आज नाही जाऊ देत, उद्याच्याला सकाळपारी जातेली. आज जरा निवांत बसतेली करतेली, मला पण बोलाय बसाय पोरापाशी जरा बरं वाटेल. अहो लय दिवसात ना आलो त्यामुळं मला काय कळनाच बोलायचं मित्रांनो.
होय
मग काय तर लय खुश झाली हो आज.
खुश झाली, त्यामुळं बाकीकडे लक्षच नाही हो.
नाही खरंच लक्ष नाही माझं कशाकडेच नाही.
आता कमीत कमी बारा वाजले ते सकाळपासून नुसतं आंघोळ केली असं गेलोय, तिला माहित आहे साधं हिनं काय आम्हाला दिलंच नाही आज.
मा अहो माझं तर मला तर भूकच नाही, माझं एवढं पोट भरलंय भूकच लागत नाही मला. ती बघून शिना भावापेक्षा भावाचं पोरग बघून शिना इथं एवढं म्हणजे बरं वाटतंय ना, लय सुख आव. आत्या होयाचं सुख लय वेगळं आहे मित्रांनो. पण मी त्याला आत्या म्हणू देणार नाही, आकाच म्हणायचं त्यानं पण. माझं दोन भाव मला आका म्हणतात, तसं माझ्या भाच्यानी पण मला आकाच म्हणायचं. माझ्याकडं जेवढं होईल का नाही, माझ्या गरिबीनं कसं का असं माझ्या लेकराशनला मी का असं कमी पडू देणार नाही. जोपर्यंत माझ्यात जीव आहे तोपर्यंत माझ्या लेकराशीला काय कमी पडू देणार नाही मी. कारण की ते ते दोन आहे ते का नाही माझी, माझं एकच मागणं आहे देवापाशी, माझं दोन भाव, माझी लेकरं, माझ्या भावाची लेकरं सगळी सुखात राहून द्या.
बरं असं करतो आधी रडून घे नंतर बोल.
माझे आई बाप देवाला एवढंच मागणं मागते.
प्रत्येक लेख प्रत्येक हीच मागणं मागते, तू जगा इकडे इकलीच नाही. आणि प्रत्येक टायमाला काय ग, माणूस खुश असतंय सुखात असतंय, तू लगेच रडाय चालू करते.
असतं मित्रांनो काय तर सगळं सांगण्यात काय नसतं, पण कसं असतं
हा सगळं सांगण्यात नसतं म्हणून काय झालं? आनंदी राहायचं असतं का दुखी व्हायचं असतं?
आनंदीच आहे व. ती कसं झालं
आनंद असा रडून व्यक्त करायचा का?
ते काय व्हायला लय काय कळणार
काय व्हायला लागले काय कळना म्हणजे. हा
असतं व काहीतरी. आ तू
आलाय ते तुझा भाव. तिथं ताई तुमच्या चालू आहे, चूल पेटवली आहे इकडं, सासरे बुवांना चहा करायचा आहे. आणि ह्यांच्या
आणि इथं काय आहे
भाच्याला बघा काय आणलंय.
बादशाला काय आणलंय त्यांनी, अर्धा किलो मटण आणलंय.
आता तुम्ही तसं सगळेजण माणसा मित्रांनो चतुर्थी आहे म्हणून अर्धा किलोच मटण आणलंय. लेकरा शिनला तेवढं करून घाल घालायचं आहे व मिठाचं हे पोराला करून घालते गे. त्याला आता बघा पहिल्यांदा चहा दूध देते प्यायला करून शिना. इथं बसले तर पप्पा हाय इथं बघा. आता आहे हाय पाण्याची कळशी द्या की तेवढी. कोणचं काम करावं कोणचं ठेवावं काहीच कळ नाही मला.
कळतंय कळतंय, आनंदी झाली त्यामुळे तुला कळना ना.
मग लय म्हणजे लय आनंदी झाली अव, काय सांगण्याच्या पलीकडे आनंद झालाय. आनंद मायना गगनात माझ्या. टुकटुक माकड म्हणतय ती, टुकटुक माकड म्हणतय व ती.
सिंगल सिंगलचा एकच गडी आहे ती आणि त्याला डबल कुठनं आलं कुणास ठाऊक. आणि कविताईचं तर बघा प्रत्येक टायमाला चुलीचं नवीन मॉडेल आहे. आता ती पातेलं बसना म्हणून इटा वाकड्या केल्या,
काय करू बघा मित्राव, ती चूल बनवायची हाय त्याला पण टायमिंग लागणार
टायमिंग लागा ना, मुहूर्त येईना.
मुहूर्त येणार कुठलं काय होईनाय, चूल पेट नाही आता चूल पेटावं लागते. होय रे, इथलं काड्या डबडं कुठं गेलं बघ बरं, आण बरं घरातलं
तर आले ते पाहुणे, त्यामुळं राडा उठलाय बरं का. तुम्ही म्हणचाल काय इथं राडा बनवलाय.
काड्या डबडं आण. लय राडा उठलाय पण उठू द्या राडा. अरे ती ती निघलं निघलं ती.
अयो का कसं खेळतो इथं
<laughs> कसा बसलाय बघा बरं बा आजापाशी. आ बोला
लगा घडण फिडण मग काय आयुष्य जाय निसते आहे का नाही.
कोणी घातलं घड्याळ? ती हालतच नाही.
हे ताय आहे, तायला खेळायचं माहीत आहे, त्यामुळे ताय अजिबात काय ते हे कर नाही.
ताईला माहित आहे आता
बरं ही आता चूल कधी पेटायची आणि कधी दूध गरम व्हायचं.
चालू हाय करतीया. तुम्हाला काय वाटतंय फास्ट सगळं हो फास्ट होतं का?
सगळं सगळं फास्ट पाठ करणार. ती जेवली नाही, ती कधी जेवली ती कधी नाही माहीत नाही.
नाही नाही आता बनवते की ना.
पाठ करणार बनवून दे.